गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला नोव्हेंबरच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. डिसेंबर महिना सुरू झाला तरीही नोव्हेंबरचाच हप्ता जमा झाला नाही. त्यामुळे आता दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान आता यापुढचे हप्ते मिळवण्यासाठी लाडक्या बहिणींना केवायसी करणं आवश्यक आहे. जर तुम्ही केवायसी केली नाही तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेत केवायसी करण्याची शेवटची तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. तुम्हाला त्याआधी केवायसी करायची आहे. जर तुम्ही हे काम केलं नाही तर जानेवारीपासून तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं केवायसी करायची आहे. लाडकी बहीण योजनेत केवायसी न केल्यास महिलांना पैसे मिळणार नाहीत. दरम्यान आता दरवर्षी केवायसी होणार आहे. केवायसीद्वारे लाडकी बहीण योजनेबाबत पारदर्शकता वाढणार आहे. त्यामुळे फक्त पात्र महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. केवायसीतून महिलांच्या कुटुंबाच्या उत्पन्नाची माहिती मिळणार आहे. यातून अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. दरम्यान अजूनही लाखो महिलांचे केवायसी बाकी आहे. या महिलांनी शेवटच्या तारखेपर्यंत वाट पाहू नये, त्यांनी लवकरात लवकर केवायसी करावे. लाडकी बहीण योजनेत महिलांना नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता एकत्र येणार का असा प्रश्न विचारला जातोय. याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही, परंतु दोन वेगवेगळे हप्ते येणार असल्याचं बोललं जातंय. एक हप्ता निवडणुकीआधी दिला जाईल अशी चर्चा सुरू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.